वॉल स्वीकारून मार्गदर्शक सूचना निर्गमित न करणे त्यामुळे राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील हजारो माजी सैनिक भूमिहीन व इतर नागरिक व मैतांचे वारस यामध्ये शासन विरोधी असंतोष निर्माण होणे या शासनाने करायची कारवाई व करायचे उपाययोजना हो डॉक्टर विश्वजित कदम ओ कदम साहेब नंतर देतो कागद शोधा पहिली अध्यक्ष मोदय आता आदित्यजी शेजारी बसले होते अध्यक्ष माझ्या शहरामध्ये एक अजित यादव या नावाचा तरुण मुलगा सोळा वर्षाचा हा भविष्यातील नीट आणि इतर परीक्षांना बसण्याकरता हा इच्छलकरंजी येथील श्रद्धा अॅकॅडमी इथे शिक्षण घेत होता अध्यक्ष मोदय शिक्षण घेत असताना या महाराष्ट्रामध्ये जे बारावीनंतरचे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांनी बारावीनंतर अनेक ठिकाणी अॅकॅडमीसमध्ये आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलेले त्या ॲडमिशनची त्या क्लासेसचेही सुद्धा भरमसाठ फी असते परंतु तिथं ज्या पद्धतीने त्या मुलांना ठेवलं जातं ज्या पद्धतीने तिथली परिस्थिती असते आणि जिथं एक दडपण त्यांच्यावर निर्माण केलं जातं मग ते पालकांवरही असतं की आठवडा आठवडा वीस वीस दिवस त्या पालकांशी ते फोनवर बोलू शकत नाही आणि ज्या पद्धतीने अध्य अध्यक्षमध्ये तिथली व्यवस्था असते त्याच्यामुळे त्या मुलांवर एक दडपण येतं अध्यक्षमध्ये अजित यादव हा सोळा वर्षाचा मुलगा त्याचं दुर्दैवानी त्या अकॅडमीमध्ये राहत असताना मृत्यू झाला आणि अध्यक्षमध्ये मृत्यूची कारणं नेमकं काय ती लोकांना लक्षात येत नाही ते, ते पोलिसांचं म्हणणं असे असं ते सांगतात की सुसाईडची केस आहे पण ते संपूर्ण जे काय ते घटना आहे ती अत्यंत संशयास्पद आहे आणि त्याचे आई वडील